नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटलसुद्धा वाचले. सांध्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता नोव्हेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे पाचशेची तेजी. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याची सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आहे. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता नोव्हेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे या ठिकाणी पाचशेची तेजी. पण इथं प्रश्न उपस्थित झालाय की अखेर नोव्हेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना या ठिकाणी दिसणार आहे की ज्याच्यामुळे नोव्हेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे या ठिकाणी पाचशेची तेजी. आणि ही पाचशेची तेजी आल्यानंतर अखेर नोव्हेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा या तेजीत कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो? जर आपल्या सर्वांना सुद्धा याच प्रश्नाचे जाणून घ्यायचे असेल या ठिकाणी अचूक आणि सविस्तर उत्तर, तर आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता नोव्हेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे पाचशेची तेजी. पण नोव्हेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे आता नोव्हेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येऊ शकते पाचशेची तेजी. आणि ही पाचशेची तेजी आल्यानंतर सोयाबीनचा बाजारभाव हा नोव्हेंबर महिन्यात कुठून कुठपर्यंत पोहोचणार, चला या प्रश्नाचं जाणून घेऊयात आता अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला किरकोळ स्वरूपात सोयाबीनची आवक बाजारात होत आहे. या होणाऱ्या सोयाबीनच्या आवकेमध्ये ओलाव्याचं प्रमाण अधिक आहे आणि त्याच्यामुळे कुठेतरी सोयाबीनला उठाव नाही, त्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव सध्या साडेतीन ते चार हजार रुपये प्रति क्विंटल आहे. परंतु ही परिस्थिती नोव्हेंबर महिन्यात असणार नाही, कारण नोव्हेंबर महिन्यात सोयाबीनमधील ओलावा संपुष्टात येणार आहे. त्याचबरोबर व्यापारी हे स्टॉकसाठी सोयाबीनची मोठ्या प्रमाणात नोव्हेंबर महिन्यात खरेदी करत असतात.
आणि ज्या ऑइल मिल असतात त्या दिवाळीनंतर त्यांचं त्या ठिकाणी क्रशिंगचं काम हे सुरू करतात. त्यांच्याकडे सुद्धा स्टॉक नसतो, त्यांना नवीन स्टॉकवरती डिपेंड राहावं लागते. यामुळे नोव्हेंबर महिन्यात सोयाबीनची खरेदी प्रचंड प्रमाणात वाढत असते, ओलावा संपुष्टात येत असतो. यामुळे यंदाच्या नोव्हेंबर महिन्यात सोयाबीनची मागणी व पुरवठा याच्यात गॅप निर्माण होणार आहे आणि हा जो गॅप असणार आहे तो सोयाबीनच्या बाजारभावाला शंभर टक्के तेजी प्रदान करणार आहे. आणि या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव कमीत कमी पाचशे रुपयांनी सुधारून दर पातळी चार हजार ते चार हजार पाचशेच्या दरम्यान राहण्याची शक्यता दिसत आहे. अशा परिस्थितीत विक्रीचा विचार असेल तर एकच सल्ला, जमेल तर सरकारच्या हमी भावावरतीच सोयाबीन विक्री करा. शक्य नसेल खुल्या बाजारातच विक्री करायची असेल तर ऑक्टोबरच्या ऐवजी नोव्हेंबर महिन्यात सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असणार म्हणून व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी आता सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मित्र सातत्याने तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.